टोमॅटो ठेचा झणझणीत असा आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तोही माझ्या पद्धतीने. तर दिसायला असा दिसतो पण खाण्यासाठी खूप असा टेस्टी लागतो. आपण कशाबरोबर ह्या तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो आणि 8 दिवस स्टोअरसुद्धा करू शकतो. तर सर्वात प्रथम फ्रेंड्स मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अशा तिखट मिरच्या मी 2 भाग करून कट केलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पूर्ण सोलून नाही घेतल्या, अशा अर्धवट कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे आणि आता यांना मी असंच परतून घेते तेल न घालता, कारण याच्यातलं जे पाणी आहे, मॉइश्चर आहे ते कमी होण्यासाठी मी यांना परतून घेते. त्याच्यानंतर मग इथे परतून असं व्यवस्थित झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये तेल ॲड करणार आहे. बाहेर असा मस्त टेम्पटिंग असा पाऊस पडतो जोराचा आणि त्याचबरोबर असा ठेचा वगैरे घरात बनवला तर किती अप्रतिम जेवण वाटतं, एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीचा. पाऊस पण बघा केवढा जोराचा आलेला आहे, तो असं वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. जिथे बघावा तिथे पाऊसच पाऊस आहे, जेवढं जमतं तेवढं शेअर करते आणि खूप मस्त वाटतं अशा पावसामध्ये असा ठेचा वगैरे घरात बनवल्यावर. आपण ठेचा कोणत्याबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतो, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर तर अप्रतिम हा ठेचा. तर मस्त पाऊस चालू आहे बाहेर. पाऊस दाखवेपर्यंत आपला मस्त फ्राय झालेला आहे. इथे बघा टोमॅटो, मिरची आणि लसूण छान असं परतून घेतलेलं आहे आणि टोमॅटो बघा मस्त नरम झालेला आहे. आता ना थंड करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. तर इथे त्याच तव्यामध्ये मी इथे मोहरी घातलेली आहे, थोडंसं तेल ॲड करून आणि मोहरी चांगली तडतडून दिलेली आहे, पाहू शकता इथे. आणि काय नाही, एकदम सिंपल आपला जो ठेचा तयार केलेला आहे तो मी लगेच याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आणि अशी तडतडलेली राई असते ना त्याच्याबरोबर खूप अप्रतिम लागतो ठेचा. जर तुम्ही कधी नसेल ट्राय केलं तर ट्राय करून बघा. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे, फक्त एवढंच फ्रेंड्स. आणि एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीचा आपला हा असा ठेचा तयार होतो. याला छानपैकी परतून घ्यायचं. जेवढा बरोबर आपण जेव्हा ठेचा घेऊ ना थोडा थोडा, तेव्हा त्याच्यावरून थोडासा कच्चा कांदा ॲड करा. एवढा अप्रतिम लागतो ना खाण्यासाठी, मस्त असा एकदम अशी गावठी पद्धतीची फिलिंग येते आणि खूप छान लागतो हा ठेचा. बघा मी केवढा परतून घेतलेला आहे. जेवढं त्याच्यातला मॉइश्चर आहे ना तेवढं आपण परतून घ्यायचं, म्हणजे जो मॉइश्चर पूर्ण असा कमी झाला ना का आपला ठेचा भरपूर दिवस टिकून पण राहतो. आणि अशा पद्धतीने मस्त आपला ठेचा झालेला आहे तयार. वरून मी थोडीशी कोथिंबीर गार्निश केलेली आहे आणि छान वाटतो ना ठेचा खाण्यासाठी, तर खरंच एकदम अप्रतिम लागतो. आणि एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची अशी ही रेसिपी आहे, पण खाण्यासाठी एकदम झणझणीत आणि टेम्पटिंग लागते. तर फ्रेंड्स तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब तर कराच तर चला फ्रेंड्स, भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ठेचा बघा आपला कसा मस्त अप्रतिम असा झालेला आहे, झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ठेच्याची नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका फ्रेंड्स. आवडले असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा आणि नक्की तुम्हीही ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.